दिवस बिकट होत चाललेली होती, परंतु टाटा कंपनीने केलेलं सहकार्य हे भविष्यामध्ये सुद्धा आपल्या या स्थानिकांना कोणालाही त्या ठिकाणी कर्जत तालुक्याला विसरता येणार नाही. कारण आपण ही ज्यावेळेस मॅनेजमेंटनी हा रस्ता राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्यासंदर्भातली NOC आपण त्या ठिकाणी दिली, तेव्हाच खऱ्या अर्थाने मला असं वाटलं की आता ह्या रस्ता करण्याला मला लागेल थोडा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ शकतो. आणि मग त्या संदर्भात मी तसं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना बसून या रस्त्यासंदर्भात वाइंडिंग संदर्भात कसं करता येईल, निधी किती लागेल, याचं एस्टिमेट कसं तयार करता येईल, तसं आमचे वानखडे साहेबांना तात्काळ त्या ठिकाणी आपण सांगितलं आणि या रस्त्याची तयारी झाली आणि जवळजवळ 12 कोटी रुपयाचा निधी आपण या रस्त्यासाठी मंजूर करून घेतलेला आणि त्या रस्त्याचं कामही आज या ठिकाणी सुरू झालेलं आहे. हा ऐतिहासिक रस्ता आहे असं म्हणावं लागेल, कारण हा रस्ता आतापर्यंत मी सांगितलं की हा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या अगोदरपासून हा रस्ता अस्तित्वात आहे आणि हा रस्ता फक्त टाटा कंपनीचा असल्यामुळे या रस्त्याला आपली शासकीय वाहनं असतील, बस असतील, या आपण पूर्णपणे वंजारवाडीवरून त्या ठिकाणी भालिवडी जायचं असेल किंवा त्या परिसरात जायचं असेल तर तसं जावं लागत होतं पूर्वी आम्हाला. परंतु आता हा राज्य शासनाकडे हस्तांतरित केल्यामुळे या रस्त्याची नियमितपणे डागडुगी सुद्धा आपल्याला करता येईल आणि टाटा कंपनी सुद्धा त्या लोकांना सुद्धा सगळ्यांना जायला त्यांचीच मालकी आहे, परंतु आज त्यांनी आपल्याला एवढी मोठी सुविधा उपलब्ध करून दिली, त्यामुळे टाटा कंपनीचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपलं सहकार्य हे कायमस्वरूपी आमच्या लक्षात राहील. आणि ह्या कर्जतच्या डेव्हलपमेंटमध्ये ही एक मोठी भर आहे साहेब, की आपण ह्या संपूर्ण परिसरामध्ये डेव्हलपमेंट करत असताना या परिसरामध्ये सुद्धा फार्म हाऊस मोठ्या प्रमाणात आहेत, छोटे मोठे रिसॉर्ट्स या ठिकाणी आहेत आणि हा परिसर तसं पाहिलं तर कर्जतच्या संपूर्ण एकंदरीत जर नैसर्गिक सौंदर्य जर आपण पाहिलं तर त्याच्यामध्ये टाटाचा असणारा हा भिवपुरीपर्यंत असणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्याला दोन्ही बाजूला पाण्याची एवढी सोय आहे. राजनाळा आमचा आहे, 12 महिने तो वाहत असतो आणि प्रचंड पाणी टाटाच्या माध्यमातून आपणच आम्हाला त्या ठिकाणी देत असता. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये जे आपण सांगत असतो की मोठं क्षेत्र ओलिताखाली येत असतं, हे कित्येक वर्षापासून जवळजवळ 70-75 वर्षापासून हे क्षेत्र आता ओलिताखाली येत आहे आणि हे टाटांच्या आशीर्वादामुळेच हे आपल्या साऱ्यांना कर्जतकरांना हे वैभव, नैसर्गिक वैभव प्राप्त झालेलं आहे. आणि म्हणून कर्जत तालुका हा खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फार्म हाऊसची चैन असणारा तालुका म्हणून ओळखला जातो, तो फक्त टाटाच्या आशीर्वादामुळेच. तर टाटा कंपनीने जर हा डॅम त्यावेळेस आणला नसता आणि कदाचित एवढी मोठी वॉटर बॉडी त्यावेळेस तयार झालेली नसती, तिथं वीज निर्मिती होते, कामगारांना तिथे स्थानिकांना रोजगार उपलब्ध होतोय आणि वीज निर्मिती करणं हा देशासाठी फार मोठं योगदान असणारा प्रोजेक्ट आहे. आणि याच्यामुळेच आपल्याला आपल्या जे काही आपल्या सगळ्या जनतेला याचा फार मोठा लाभ या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि टाटाचं योगदान तर आपल्याला माहिती आहे की संपूर्ण देशभरामध्ये कोविडसारखं महाभयंकर संकट आल्यानंतर सर्वात मोठा राज्याला निधी उपलब्ध करून देणारी कंपनी कोणती असेल ती टाटा कंपनी आहे. आणि टाटा कंपनी आतापर्यंत रतन टाटा असतील, जमशेदजी टाटा असतील, यांनी दिलेलं योगदान हे महापुरुष आहेत खऱ्या अर्थाने. आणि या महापुरुषांनी जे वैभव उभं केलेलं आहे या देशामध्ये हे आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून असं नेतृत्व, असं बिझनेसमॅन उद्यास यावा की ज्याच्या माध्यमातून सामान्य जनांना त्याचा लाभ होईल आणि तेच काम या टाटा कंपनीने आतापर्यंत केलेलं आहे. आणि म्हणून टाटा कंपनीने दिलेलं आजचं ह्या रस्त्यासाठी दिलेलं आपली NOC किंवा त्यांची मान्यता आणि त्या मान्यतामुळेच राज्य शासनाच्या माध्यमातून हा रस्ता राज्य शासनाकडे हँडओव्हर केला आपण आणि त्याचा मोठा निधी आपण या ठिकाणी उपलब्ध करू शकलेला आहे. आणि आज त्याचं माझ्या हस्ते भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे, याचा मनस्वी आनंद या ठिकाणी मला होत आहे. मी मनापासून पुन्हा एकदा सगळ्यांचं या ठिकाणी उपस्थित मनापासून धन्यवाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लवकरात लवकर हा रस्ता या परिसरातील राहणाऱ्या प्रत्येक गावांसाठी खुला करण्यात येईल. आता यापुढचं आपण नालदे बोरिवली अंजप या रस्त्याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी भूमिपूजन करणार आहोत. या रस्त्यासाठी 1 कोटी 58 लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. उकरुल चांदे कडाव तांबस दहिवली या रस्त्यासाठी सुद्धा 1 कोटी 90 लाख रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचं सुद्धा आता आपण भूमिपूजन या ठिकाणी करणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने जसा टाटाचा रस्ता होतोय तसाच आमचा भालिवडी आंबोट पोटल पाली या रस्त्यासाठी सुद्धा 6 कोटी 50 लाख रुपयाचा निधी आपण मंजूर करून दिलेला आहे. त्याचं सुद्धा आता भूमिपूजन आपण पाळीला जाऊन त्या ठिकाणी करणार आहोत. तो सुद्धा रस्ता गेली कित्येक वर्ष प्रलंबित होता आणि त्या रस्त्याचं सुद्धा आता खऱ्या अर्थाने काम झाल्यानंतर त्या सगळ्याच माझ्या ग्रामस्थांना कर्जत आपल्या परिसरात मुंबईपर्यंत जाण्यासाठी या सगळ्या दळणवळण जी आपली यंत्रणा आहे संपूर्ण तालुक्याची ही सक्षमपणे आपल्या सगळी संपूर्ण पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि या 6 महिन्यातच ही कामं सगळी पूर्ण होतील आणि तेव्हा खऱ्या अर्थाने जे स्वप्न या मतदारसंघाचं मी पाहिलेलं आहे की कर्जतचं नंदनवन हे आपल्या खऱ्या अर्थाने आपल्या साऱ्यांना पाहायला मिळेल. आणि म्हणून येत्या 7 तारखेला राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या कर्जतच्या ऐतिहासिक सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. ती कर्जतची ऐतिहासिक जी काही आतापर्यंत कामे आपण केलेली आहेत त्याचा लोकार्पण सोहळा त्या ठिकाणी ऐतिहासिक होणार आहे, यासाठी उपस्थित राहणार आहेत. आणि टाटा कंपनीला सुद्धा मी आपल्या सगळ्यांना सांगेल की आवर्जून आपण मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी किंवा आपल्याला त्या ठिकाणी आपलं जे काही हे असेल ते सांगण्यासाठी नक्की आपण उपस्थित राहावं. मी मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.